मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची कोल्हापूर येथील गांधी मैदानावर जाहीर सभा होत आहे. या सभेसाठी शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या नेतृत्वाखाली आणि शहर प्रमुख भाऊसो आवळे यांच्या मार्गदर्शनात इचलकरंजी शहरातून 200 वाहनातून मोठ्या संख्येने कार्यकर्ते रवाना झाले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सत्ता स्थापन झाल्यानंतर शिवसेनेत दोन गट पडल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीच खरी शिवसेना यावर निवडणूक आयोगाने शिक्कामोर्तब केले. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिवसेनेचे पक्षप्रमुख झाल्यानंतर पहिलेच शिवसेनेचे अधिवेशन कोल्हापूर जिल्ह्यात होत आहे. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील शिवसैनिकात चैतन्याचे वातावरण निर्माण झाले आहे. त्याचबरोबर आज जाहीर सभेतून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जनतेला संबोधित करणार आहेत. या सभेसाठी इचलकरंजीतून 200 वाहनातून मोठ्या संख्येने कार्यकर्ते रवाना झाले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे अधिवेशन पार पडले असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जाहीर सभेतून काय बोलतात यावर संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिले आहे. चलो कोल्हापूर, चलो कोल्हापूर, चलो कोल्हापूर. महाराष्ट्र राज्याचे कर्तृत्ववान मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे यांची जंगी जाहीर सभा. सभेची वेळ शनिवार दिनांक 17 फेब्रुवारी 2024 सायंकाळी 5 वाजता. स्थळ गांधी मैदान, कोल्हापूर. आवाहन रवींद्र माने, अध्यक्ष, शिवसेना कोल्हापूर जिल्हा.